नमस्कार मित्रांनो, Bolaka Katta यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. पूर नियंत्रण कक्ष सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांच्याकडून चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंतच्या आलेल्या अपडेट्स अशा आहेत. पूर नियंत्रण कक्षाकडून आलेल्या पाणी पातळीविषयी आपण सध्या बोलूया. कृष्णा पूल कराड येथील पाण्याचे धोक्याची पातळी आहे पंचावन्न फूट आणि सध्याची पातळी आहे अठरा पॉईंट पाच फूट. त्याचबरोबर बहे पूल येथील धोक्याची पातळी आहे तेवीस फूट सात इंच आणि सध्याची पाणी पातळी आहे तिथं दहा फूट तीन इंच. ताकारी पूल इथं शेहेचाळीस फुटाची धोक्याची पातळी असताना सध्या पाण्याची पातळी आहे एकतीस फूट नऊ इंच. भिलवडी पूल येथील धोक्याची पातळी आहे त्रेपन्न फूट आणि सध्याचं पाणी पातळी आहे बत्तीस फूट दोन इंच. आयर्विन पूल सांगली येथील पाण्याची धोक्याची पातळी आहे पंचेचाळीस फूट आणि सध्याची पातळी आहे तीस फूट तीन इंच. राजापूर बंधारा येथील धोक्याची पातळी आहे अठ्ठावन्न फूट आणि सध्याची पाणी पातळी आहे चव्वेचाळीस फूट एक इंच. राजाराम बंधारा येथील धोक्याची पातळी आहे त्रेचाळीस फूट आणि सध्याची पाणी पातळी आहे बेचाळीस फूट पाच इंच. आता पाणीसाठा आपण थोडासा पाहूयात आणि त्या संदर्भात असलेला विसर्गसुद्धा आपण क्युसेक्समध्ये मोजूया. कृष्णा पूल कराड येथील पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे छत्तीस हजार अठ्ठावीस क्युसेक्समध्ये. आयर्विन पूल येथील विसर्ग आहे अठ्ठावन्न हजार पाचशे एकोणसाठ क्युसेक्समध्ये. राजापूर बंधारा येथील विसर्ग आहे एक लाख बेचाळीस हजार दोनशे आठ क्युसेक्समध्ये. राजा राम बंधारा येथील विसर्ग आहे बासष्ट हजार एकशे त्रेचाळीस क्युसेक्समध्ये. कोयना धरण सध्या सत्तर पॉईंट सत्त्याण्णव टी एम सीनं भरलेलं आहे आणि तिथला विसर्ग सुरू आहे दहाशे पन्नास क्युसेक्समध्ये. वारणा धरणातील सध्याचा पाणीसाठा आहे एकोणतीस पॉईंट एकसष्ट टी एम सी आणि सध्या तिथला विसर्ग सुरू आहे आठ हजार आठशे चौऱ्याहत्तर क्युसेक्समध्ये. अलमट्टी धरणातील पाणीसाठा सध्या एक्क्याण्णव पॉईंट दोनशे त्रेसष्ट टी एम सी आहे. एकूण पाण्याची आवक एक लाख बहात्तर हजार आठशे सात क्युसेक आहे आणि जावक आहे दोन लाख क्युसेक्समध्ये. Bolaka Katta यूट्यूब चॅनलसाठी पूर नियंत्रण कक्ष सांगली पाटबंधारे विभाग सांगली यांच्याकडून प्राप्त झालेली दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीसची सायंकाळी पाच वाजेपर्यंतची ही अपडेट आपणासाठी आम्ही सादर करीत आहोत. यानंतरच्या अपडेट्स आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण Bolaka Katta यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.